नमस्कार, देवश्री कीचन मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पौष्टिक टोमॅटो सूप कसं तयार करायचं ते पाहणार आहोत. करायला अगदी सोपं आहे, झटपट होणारं एकदम पौष्टिक असं सूप तयार होतं. आणि आज आपण हॉटेलमध्ये थिकनेस वाढवण्यासाठी कोणत्या पदार्थाचा वापर करणार आहोत ते सुद्धा या रेसिपीमध्ये पाहणार आहे. तर करायला अगदी सोपे आहे, चवीला एकदम भन्नाट लागतं आणि पौष्टिक असं सूप तयार होतं. लहानांपासून मोठ्यांपर्यंत तुम्ही हे सूप सर्वांना देऊ शकता, तुम्हीही पिऊ शकता, कारण एकदम असं पौष्टिक पोटभरीचं सूप तयार होतं. तर या पद्धतीने हे सूप नक्की करून पहा. आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. टोमॅटो सूप बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो टोमॅटो घेतलेले आहेत, एक गाजर घेतलेला आहे, एक कांदा चिरून घेतलेला आहे, इथे काही कोथिंबीरचे देठ घेतलेले आहेत, 2 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक चमचा कॉर्नफ्लॉवर, एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, एक तमालपत्र घेतलेला आहे, थोडंसं बटर लागणार आहे, अर्धा चमचा चिली फ्लेक्स घेतलेला आहे, चवीनुसार मीठ, चिमूटभर काळी मिरी पूड घेतलेली आहे, एक चमचा गूळ घेतलेला आहे. टोमॅटोचं सूप करण्यासाठी टोमॅटो आपल्याला लाल आणि मोठे वापरायचे आहेत. हे पहा, असे टोमॅटो आपल्याला वापरायचे आहेत, हे बाजारामध्ये मिळतील. तर देशी टोमॅटो असतात ते गोल असतात आकाराने, पण ते थोडेसे आंबट असतात, त्यामुळे टोमॅटो सूपला सुद्धा आंबट अशी चव येते, त्यासाठी असेच टोमॅटो आपल्याला वापरायचे आहेत. सुरुवातीला टोमॅटो स्वच्छ धुवून घेतले, नंतर त्याची वरची जो देठ असतो तो काढून घेतला आणि असे जाड जाड याचे तुकडे करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर गाजर सुद्धा मी एक घेतलेला आहे, तर ते सुद्धा स्वच्छ धुवून नंतर त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्हाला यामध्ये बीट वापरायचं असेल तर तुम्ही थोडासा बीटचा तुकडा यामध्ये वापरू शकता. सुरुवातीला मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये एक चमचाभर बटर घालूयात. बटर पूर्ण वितळलं की यामध्ये एक दालचिनीचा तुकडा आणि एक तमालपत्र घालायचा आहे. नंतर यामध्ये कांदा घालायचा आहे. कांदा सुरुवातीला आपल्याला अगदी थोडासा परतून घ्यायचा आहे. त्याचबरोबर 2 लसूण पाकळ्या घालूया आणि कोथिंबीरचे देठ सुद्धा यामध्ये घालूया. तुमच्याकडे बटर नसेल तर तुम्ही अगदी थोडंसं चमचाभर तेल वापरलं तरी चालेल. कांदा आपला हलकासा परतून झालेला आहे. आता आपण यामध्ये चिरून घेतलेलं टोमॅटो गाजर घालूया.
तुम्ही टोमॅटो आणि गाजर कुकरमध्ये डायरेक्ट शिजवून घेतलं तरीही चालेल. मी इथे कढईमध्ये हे शिजवून घेते आहे. कढईमध्ये केल्यामुळे थोडासा वेळ लागतो, कुकरमध्ये केल्यामुळे झटपट होते. त्यासाठी तुम्हाला जर घाई असेल तर तुम्ही कुकरमध्ये करून घेऊ शकता. एक 2 ते 3 मिनिटे टोमॅटो आपण छान परतून घेऊया. 2 ते 3 मिनिटे टोमॅटो मी परतून घेतले आहेत. तर आता आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर साधारण अर्धी वाटी एवढं यामध्ये पाणी घालायचं आहे. खूप जास्त पाण्याचा वापर करू नका. टोमॅटो सूप करतो ते पानसट होईल, त्यासाठी कमीत कमी पाण्याचा वापर करायचा आहे. आता याच्यावरती झाकण ठेवूया आणि जोपर्यंत हे टोमॅटो मऊ होत नाही तोपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. टोमॅटो आपलं चांगलं शिजलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय एकदम छान असं मऊ झालेलं आहे. हे मिक्सरवरती पटकन बारीक होतं, त्यासाठी अशा पद्धतीने आपल्याला मऊ शिजवून घ्यायचं आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि हे टोमॅटो पूर्ण थंड करून घेऊया. टोमॅटो पूर्ण थंड झालेला आहे. सुरुवातीला आपण यातला जो दालचिनीचा तुकडा आहे तो बाजूला करूया आणि त्याचबरोबर हे तमालपत्र सुद्धा बाजूला काढून घ्यायचं आहे. हे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करायचं नाही, तेवढा यामध्ये या टोमॅटो बरोबर शिजवून घेतल्यामुळे मस्त असा याचा एक फ्लेवर यामध्ये उतरतो, तेवढाच आपल्याला हवा आहे. आता हे छान असं मिक्सरवरती टोमॅटो बारीक करून घेऊया. सगळं टोमॅटो मी मिक्सरवरती छान बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण हे छान गाळून घेऊया. तर एका चमच्याने असं व्यवस्थित हलवत राहायचं, म्हणजे हे पूर्ण याचा रस असतो तेवढा खाली पडतो आणि चोथा असतो तो वरती राहतो. यामध्ये बिया असतात किंवा टोमॅटोची साल असते ती वरच्या बाजूला राहते. अशा पद्धतीने एकदम प्लेन एकसारखं असं आपलं सूप तयार होतं. सगळं सूप आपलं गाळून झालेलं आहे आणि हा जो चोथा राहिलेला आहे हा आपण बाजूला काढूयात आणि मस्त असं सूप आपलं खाली राहिलेलं आहे. आता आपण ही कढई अशीच गॅसवरती ठेवूया. गॅसवरती कढई ठेवून मी गॅस चालू केलेला आहे आणि हे जे आपलं सूप आहे ते खूप घट्ट आहे, तर यामध्ये आपल्याला आत्ताच थोडंसं पाणी घालायचं आहे, कारण जेव्हा हे सूप शिजेल त्यावेळेस जर तुम्ही पाणी घालाल तर ते पानसट होईल. त्यासाठी उकळी येण्या अगोदरच यामध्ये या सूपची कन्सिस्टन्सी पाहून तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. आता याला छानशी उकळी काढून घेऊयात आणि नंतर आपण यामध्ये बाकीचे मसाले घालूयात. सूपला चांगली उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण एक चमचाभर गूळ घालूयात. तर गुळाच्या ऐवजी तुम्ही साखरेचा सुद्धा वापर करू शकता. चवीनुसार मीठ घालूयात आणि थोडेसे चिली फ्लेक्स, याऐवजी तुम्ही मिरची पावडर घातली तरीही चालेल किंवा एक हिरवी मिरची घातली तरीही चालेल आणि थोडीशी काळी मिरपूड.
हे व्यवस्थित ढवळून घेऊयात. आणि आता आपल्याला कॉर्नफ्लॉवरची स्लरी तयार करून घ्यायची आहे. तर इथे मी एक चमचाभर कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्ही यामध्ये पाणी कमीत कमी पाण्याचा वापर करून सुद्धा याचा थिकनेस वाढवू शकता. पण जर तुम्हाला हॉटेलमध्ये जसं मिळतं तसं जर सूप हवं असेल तर यामध्ये तुम्ही कॉर्नफ्लॉवर घालू शकता. हे व्यवस्थित ढवळून घेऊयात आणि एक 5 ते 6 मिनिटे हे सूप छान असं शिजवून घेऊयात. 5 ते 6 मिनिटे सूप मी छान शिजवून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकताय रंगही याला खूप छान आलेला आहे. त्याचबरोबर याचा थिकनेस तुम्ही पाहू शकताय, दाटसर तुम्ही पाहू शकताय, एकदम मस्त असं दाटसरपणा आलेला आहे. एकसारखं असं सूप आपलं तयार झालेलं आहे. ना खूप घट्ट झालंय ना खूप पातळ झालेलं आहे. याचा जो थिकनेस आहे, दाटसरपणा आहे तो एकदम परफेक्ट असा झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूयात. एकदम सोप्या पद्धतीने दाटसर, चविष्ट व पौष्टिक टोमॅटो सूप आपलं तयार झालेलं आहे. करायची अगदी सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवलेली आहे. चवीला एकदम मस्त लागतं. या पद्धतीने नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. ही टोमॅटो सूपची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.